नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं learn english या यूट्यूब चॅनलवर. जे काल आपण शंभर helping verb बघितले होते, आज आपण त्याचा वाक्यात उपयोग कसा करायचा हे शिकणार आहे. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्राला पण शेअर करा, म्हणजे त्यांना पण इंग्रजी शिकता आली पाहिजे. चला तर पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर आता आपण helping verb शिकणार आहे. शंभर एक्झाम्पल देणार आहे मी तुम्हाला, त्याचा मराठीमध्ये अर्थ पण देणार आहे. तर बघा, सर्वात पहिला आपण शिकू ॲम. ॲम म्हणजे होते आहे. त्याचा उपयोग कसा करायचा? I am a student, मी विद्यार्थी आहे. I am happy today, मी आज आनंदी आहे. I am reading a book, मी पुस्तक वाचत आहे. I am learning English, मी इंग्रजी शिकत आहे. I am ready for the exam, मी परीक्षे मी परीक्षेसाठी तयार आहे. नंतर आहे इज. इजचा उपयोग कसा करायचा? She is my sister, ती माझी बहीण आहे. He is playing cricket, तो क्रिकेट खेळत आहे. This is my pen, हा माझा पेन आहे. The sky is blue, आकाश निळे आहे. She is singing a song, ती गाणं गात आहे. नंतर आहे आर. आर म्हणजे आहेत. काय होते? आहेत. तर they are friends, ते मित्र आहेत. You are late, तू उशीर केला आहेस. We are going to school, आम्ही शाळेत जात आहोत. You are my best friend, तू माझा जिवलग मित्र आहे. They are playing football, ते फुटबॉल खेळत आहेत. वॉज म्हणजे होता किंवा होती. He was tired yesterday, काल तो थकला होता. She was my teacher, ती माझी शिक्षिका होती. I was at home, मी घरी होतो. It was raining, पाऊस पडत होता. He was a good player, तो चांगला खेळाडू होता. आहे वेअर. वेअर म्हणजे होते. We were happy, आम्ही आनंदी होतो. They were in the park, ते उद्यानात होते. You were right, तू बरोबर होतास. We were playing chess, आम्ही बुद्धिबळ खेळत होतो. The shop were closed, दुकाने बंद होती. नंतर आहे हॅज. हॅज म्हणजे होते आहे. एखादी वस्तू आपल्याकडे आहे तेव्हा हॅजचा उपयोग होते. बघा, She has a car, तिच्याकडे कार आहे. He has a good idea, त्याच्याकडे चांगली कल्पना आहे. My friend has a dog, माझ्या मित्राकडे डॉग आहे म्हणजे कुत्रा आहे. She has finished her work, तिने आपले काम पूर्ण केले आहे. He has gone to market, तो बाजारात गेला आहे. Have. Have म्हणजे आहेत.
I have a pen. माझ्याकडे पेन आहे. Have a meeting today. आज आपली बैठक आहे. They have two children. त्यांना दोन मुले आहेत. I have learn the lesson. मी धडा शिकलो आहे. You have done a great job. तू छान काम केले आहेस. हॅड. हॅड म्हणजे होता, होती किंवा होते. I had a dream. मला एक स्वप्न होतं. She had a problem. तिला एक समस्या होती. They had a big house. त्याच्याकडे मोठं घर होतं. He had complete the work. त्याने काम पूर्ण केले होते. Had gone to the beach. आम्ही समुद्रकिनारी गेलो होतो. Will. Will म्हणजे करणार किंवा होईल. I will call you tomorrow. मी तुला उद्या फोन करेल. She will help me. ती मला मदत करेल. They will come here. ते इथे येतील. It will rain tomorrow. उद्या पाऊस पडेल. We will win the match. आम्ही सामना जिंकू. शॉल. शॉल म्हणजे करणार. I shall return soon. मी लवकर परत येईल. We shall meet again. आपण पुन्हा भेटू. I shall I help you. मी तुला मदत करेन. We shall overcome this problem. आपण ही समस्या सोडवू. I shall write a letter. मी पत्र लिहीन. म्हणजे शकतो किंवा शकते. I can swim. मी पोहू शकतो. She can sing well. ती छान गाऊ शकते. They can speak English. ते इंग्रजी बोलू शकतात. He can drive a car. तो गाडी चालवू शकतो. Solve this puzzle. आपण ही कोडी सोडवू शकतो. कुल्ड. कुल्ड म्हणजे शकलो, शकला किंवा शकले. Run fast when I was young. मी लहानपणी वेगाने धावू शकत होतो. She could dance well. ती छान नाचू शकत होती. Could see the stars. आपण तारे पाहू शकत होतो. He could answer all the questions. तो सर्व प्रश्नांची उत्तरे देऊ शकत होता. They could help us. ते आपल्याला मदत करू शकत होते. मे म्हणजे कदाचित किंवा शक्यता. It may rain today. आज पाऊस पडू शकतो. She may come tomorrow. ती उद्या येऊ शकते. He may be busy now. तो आता व्यस्त असू शकतो. You may borrow my book. तू माझं पुस्तक घेऊ शकतोस. They may join us later. ते नंतर आपल्यात सामील होऊ शकतात. माईट म्हणजे कदाचित किंवा शक्यता होते.
तर याचा उपयोग कसा करायचा? I might go to the party. मी पार्टीला जाऊ शकतो. She might be tired. ती थकली असू शकते. He might call you. तो तुला फोन करू शकतो. They might move to another city. ते दुसऱ्या शहरात जाऊ शकतात. It might snow tonight. आज रात्री बर्फ पडू शकतो. मस्ट म्हणजे अवश्य किंवा हवेच. You must wear a helmet. तुला हेल्मेट घालणे आवश्यक आहे. He must be at home. ते घरी असणारच. We must follow the rules. आप आपण नियम पाळलेच पाहिजेत. She must attend the meeting. तिने मीटिंगला हजर राहिलेच पाहिजे. I must finish my homework. मी माझं गृहपाठ पूर्ण केलंच पाहिजे. नंतर आहे should. Should म्हणजे करायला हवे. You should eat healthy food. तुला आरोग्यदायी अन्न खायला हवे. We should respect our elder. आपण मोठ्यांचा आदर करायला हवा. She should study hard. तिने मन लावून अभ्यास करायला हवा. He should not waste time. त्याने वेळ वाया घालवू नये. You should exercise daily. तुला दररोज व्यायाम करायला हवा. वुल्ड म्हणजे केले असते किंवा करणार होता. She would go if she had time. तिच्याकडे वेळ असता तर ती गेली असती. He would call you later. तो तुला नंतर फोन केला असता. Travel more if you had money. पैसे असते तर आपण जास्त प्रवास केला असता. They would play outside. ते बाहेर खेळले असते. आता आहे आउट टू म्हणजे करायला हवं. We ought to obey the law. आपण कायद्याचे पालन करायला हवे. You ought to tell the truth. तुला सत्य सांगायला हवे. He ought to help the poor. त्याने गरिबांना मदत करायला हवी. She ought to study well. तिने चांगला अभ्यास करायला हवा. We ought to respect teachers. आपण शिक्षकांचा आदर करायला हवा. नीड म्हणजे गरज असणे. I need your help. मला तुझी मदत हवी आहे. She need some money. तिला थोडे पैसे हवेत. They need more time. त्यांना अधिक वेळ हवा आहे. We need to finish the work. आपण काम पूर्ण करणे आवश्यक आहे. He need to rest. त्याला विश्रांतीची गरज आहे.
डेअर, डेअर म्हणजे धाडस करणे. I dare to speak the truth. मी सत्य बोलण्याचं धाडस करतो. She dared to question him. तिने त्याला प्रश्न विचारण्याचं धाडस केलं. He dared to climb the mountain. त्याने त्याने डोंगर चढण्याचं धाडस केलं. They dare to dream big. ते मोठं स्वप्न पाहण्याचं धाडस करतात. We dare to take risk. आपण धोके पत्करण्याचं धाडस करतो. अशा प्रकारे मी तुम्हाला शंभर sentence सांगितले आहे. हे शंभर sentence तुम्ही तीन वेळा या सेंटेन्सची प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला थोडं सोपं जाणार आणि मग तुम्हाला पण इंग्रजी बोलण्यास मदत होणार. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्राला, भावंडांना शेअर करा, म्हणजे त्यांना पण इंग्रजी बोलण्यास किंवा शिकण्यास मदत झाली पाहिजे. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.